तर मित्रांनो, माझीच जायची पाळी आलेली आहे. मी बोलला की कोण जाईल कोण जाईल, पण मीच चाललाय आता. काय नाही, एकाच सेलिंगसाठी चाललाय. एका दो- दोन दिवसात रिटर्न. कोलबी पकडत आहेत.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काल आम्ही सेलिंग वगैरे करून आता आलो बुश बंदाराबादला. बंदाराबादला I think मला वाटतं दोन ते तीन महिन्यानंतर आम्ही आले. सॉरी, I think दोन हां दोन महिन्यानंतर आले. तर आता अँकरवरती आहेत. रात्री अँकर ड्रॉप केला माझ्याच वॉचला बरोबर. मग नंतर काय ना, वॉचवरती बसलोय बसलोय. आता वॉच संपला, आलोय. टाइमपास बसलाय गाडीमध्ये, कंटाळा म्हणून आलाय. आणि नेटवर्क आलाय तर माझे व्हिडिओ जे अपलोड करायचे बाकी होते ते अपलोड केले पहिला, कारण खूप व्हिडिओ अपलोड करायचे पेंडिंगमध्ये होते. तर ते आलो आणि पटापट पहिला अपलोड केले सर्व व्हिडिओ, कारण नंतर मग दुबईला गेलं तर नेटवर्क नसतो, मग जे डेली रूट हे आहे ते तुटतात, म्हणून टाकले आता पटापट. आता काय नाही, जातोय थोडं फ्रेश वगैरे होईल आणि रेस्ट करेल. तर ही कोणती गाडी आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, ही कोणती गाडी आहे ती. दरवाजा ओपन केल्यानंतर लगेच समजेल की कोणती गाडी आहे आणि कोणती नाही ती. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा ही कोणती गाडी होती आणि कोणती नाही ती. चला तर मित्रांनो, झोपलो होतो. तर ऑलमोस्ट कॅप्टन, चीफ ऑफिसर आणि जो माझा इराणी पार्टनर आहे ते तिघाजण घरी चालले आहेत. त्याच्यामुळे उठवलं आम्हाला. नवीन कॅप्टन आला दहा मिनिटानंतर, तो सुद्धा बोलतो की मला पण घरीच जायचं बोलतो. कोणीच थांबायला रेडी नाही, सर्वच घरी जायला निघालेत. आणि यांना कोण चीफ ऑफिसर नाही भेटत आहे, कॅप्टन नाही भेटत आहे, कोणीच नाही भेटत आहे. आता मजा येणार आहे, काय होईल काय नाही ते. पण मला मजा बघायला नाही भेटणार, कारण माझा आता वॉच चालू आहे. वॉच चालू झाल्यानंतर मी इंजिनमध्ये जाईल, मग इथे काय होईल ते काय माहिती नाही. तर बघूया आता कोण राहतं आणि कोण नाही ते समजेलच. तर तुम्ही कंटिन्यू राहा. कोलबी पकडत आहेत.
वो ब्रिजेश ने कैप्टन को पूछा कि अगर तुम लोग को नहीं दे रहे तो हमें कैसे देंगे? तो कैप्टन बोलता है तुम्हारा टेंशन नहीं है, तुम्हारा एजेंट है, तुम्हारा कॉन्ट्रैक्ट साइन हुआ है, तुम लोग को देना ही पड़ेगा उनको. तर मित्रांनो, जस्ट जेवून वगैरे आलो तर जो एक कॅप्टन आला होता, एक आला सकाळी आणि एक तासामध्ये साईन ऑफ घेऊन परत निघून गेला. बोलतो मला ह्या शिपवरती नाही थांबायचं आहे. तर आता एक ऑनरची दुसरी शिप आहे उमरानी म्हणून. ॲक्च्युली त्याच्यावरती एक इंडियन आहे, त्याचा पासपोर्ट सॉरी त्याचा विजा एक्सपायर झाला आहे, त्याच्यामुळे त्याला आमच्या शिपवरती आणलाय. आणि आता आमच्यातला एक जण म्हणजे इंजिनमधलाच एक जण त्या उमरानीवरती एक सेलिंगसाठी जाईल. तर आता बघू कोण जाणार आणि कोण नाही ते. तर अजूनपर्यंत कोण माहिती नाही आहे की कोण जाणार आहे, पण सध्या वेटिंगवरती आहे. समजेलच कोण जाणार आहे कोण नाही ते. मला पाठवला तरी काय टेन्शन नाही, जाऊ नये, कारण ती शिप काय वीस तासामध्ये दुबईला पोचते, पटकन लोडिंग करून लगेच येते. तर बघू आता काय होते काय नाही ते समजेलच आणि मी सांगेलच कोणाला पाठवलं आणि कोणाला नाही ते. बघा ती छोटीशी हे आलाय घ्यायला आणि त्याच्यावरती आपला इंडियनच आहे युपीचा. त्या जोडीला सुद्धा थोडं बोललो वगैरे, तो सुद्धा बोलला की तुमच्यातलाच या कोणतरी इंडियन, म्हणजे त्याला सुद्धा बरं होईल. पण आम्हाला बघू आता, कारण आमच्यावरती तर नाही मिळत की आम्ही स्वतःहून बोलू की मी जातो मी जातो, कॅप्टन बोलेल तसं. तर बघू आता काय. तर मित्रांनो, माझीच जायची पाळी आलेली आहे. मी बोलला की कोण जाईल कोण जाईल, पण मीच चाललोय आता. काय नाही, एकाच सेलिंगसाठी चाललाय. एका दो- दोन दिवसात रिटर्न येईल, तिथपर्यंत ते अँकरवरतीच असतील. चला तर आता एक नवीन शिपचा एक्सपिरियन्स सुद्धा भेटेल आपल्याला, कारण यांचं इंजिन आला काय, आमचं इंजिन आला काय, मग थोडा काही शिकायला तरी भेटेल डिफरंट. बघू दोन दिवस आपले कसे जातात दुसऱ्या नवीन शिपवरती.
Two hours later.
मित्रांनो, बोलतात ना नवीन जॉईनिंगच्या टायमाला जसं प्रॉब्लेम होता तसं माझ्या जोडीला होता. कोणीच ओळखत नाहीये, आपलं स्वतःचं स्वतः सर्व करत आहे, एकटाच आहे. बघूया दोन तीन दिवस आहे काढायचे ते काढतोय कसे तरी. आता काय ना, आता सेलिंगवरती चालले दुबईला. आता चाललेलो, कालच चाललेलो, आता पुन्हा चाललो एक सेलिंगसाठी. आता बघूया काय होतं आणि काय नाही ते, पुढचे दिवस कसे जातात आणि कसे नाही ते या शिपवरती. मन तर तुटलंय, कारण आपली माणसं ती आपली माणसं असतात. एवढे दिवस राहिलेला त्यांच्या जोडीला, आज ते लांब आहेत, पण मला फोनवरती फोन करतात सर्वजण, काय सर्व ठीक आहे ना, कसं चाललंय कसं नाही ते. भरपूर आठवण येते त्यांची. तर आता काय नाही, बघू आता वॉच कधी आहे माझा कधी नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, जे जेवलो आहे वगैरे, ॲक्च्युली या शिपवरती मला कोणीच ओळखत नाही, म्हणून मी जास्त कोणाशी बोलतसुद्धा नाही, काहीच नाही. आणि काय ना, आता जेवलो आहे वगैरे, सध्या वॉचवरती आहे, नंतर जाऊन रेस्ट करेल, कारण इथे अँकर वॉचवरती ठेवलं आहे, कारण या शिपवरती सर्वच जण वॉच करतात. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो आहे, कारण या ब्लॉगमध्ये सध्या काहीच नाही, कारण नवीन शिपवरती आहे म्हणून मला कामसुद्धा काहीच नाही आहे, म्हणून काहीच जे जास्त काही नाही या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.